हे आपले गरम गरम श्रावण स्पेशल उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ हे बघा सुंदर बनले आहेत फारच. चला हे कसे बनतात ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. मी Sanjisha Kadam माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला आजची रेसिपी बघूया आपण. श्रावण स्पेशलमध्ये आज आपण उपवासाचे थालीपीठ बनवतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो रात्री भिजत घातला होता. इथे अर्धा कटोरी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहे. कोथिंबीर आपण यात घालणार आहोत. थोडेसे जिरे घेतले आहे. लाल मिरची पावडर नाही घालणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची जरा जास्ती घेतलेली आहे. थोडीशी साखर घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. तो आपल्या उपवासाच्या थालीपीठाचं हे अशी सामुग्री आहे. तर चला लवकर आपण कृतीला सुरुवात करूया. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी मी साबुदाणा घेते. यामध्ये शेंगदाण्याचा कूट, हिरव्या मिरच्या, थोडेसे जिरे, खूप सारी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. त्यामध्ये आपण बटाटे कुस्करून घेऊया. हे थालीपीठ बनवायला एकदम सोपे आहे. आपलं सगळं सामग्री तयार असेल ना तर पटकन बनतात. हे सर्व आपल्याला छान मिक्स करून याचा गोळा तयार करायचा आहे. पाणी नाही घालायचे आपल्याला. हे आपण जे बटाटे घातलेले आहेत ना त्यामध्येच आपलं हे गोळा तयार होणार आहे. याचा छान गोळा तयार झाला पाहिजे. हे बघा, या पद्धतीने असा याचा गोळा तयार झालेला आहे. आता याचे आपण थालीपीठ बनवून घेऊया. या पद्धतीने मी छोटासा गोळा घेतलेला आहे. एक कपडा घेतलेला आहे सुती मी आणि तो पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. या पद्धतीने आपल्याला थालीपीठ त्यावर थापून घ्यायचे आहेत. पटकन बनतात, काहीच वेळ लागत नाही आणि खायलाही टेस्टी लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे बनवू शकता, पण मी इथे छोटे छोटे बनवणार आहे. या पद्धतीने आपलं थालीपीठ इथे थापून झालेलं आहे. त्याला आपण होल करून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये तेल घातलं ना की तेल छानपैकी खालून खालच्या साईडनी पण सगळीकडे लागतं. थालीपीठ भाजण्यासाठी आपला तवा इथे गरम झालेला आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल पण लावू शकता. आणि यावर आपलं हे जे थालीपीठ आहे ना ते यावर असं छानपैकी आपण सोडून देऊया. हे बघा, त्याच्या होलमध्ये आपण तूप घालूया.
आता हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं थालीपीठ बिलकुल तव्याला चिकटलेलं नाहीये, बघा कसं हलतं. खालच्या बाजूने आपण त्याला छानपैकी शिजू देऊया, मग त्याला पलटून घेऊया. चला एकदा पलटून बघूया आपण. हे बघा किती छान गोल्डन गोल्डन कलरचं झालं बघा आपलं थालीपीठ. तसंच आता दुसऱ्या बाजूनी पण आपण त्याला खरपूस असं शेकून घेऊया. चला दुसऱ्या बाजूनी पण आपण शेकलं काय बघून घेऊया. हे बघा, थोडंसं तूप लावून घेऊया त्याला. आणि अजून थोडं 2 मिनिटासाठी आपण दुसऱ्या बाजूनी शेकून घेऊया, म्हणजे कच्चं राहणार नाही आपलं थालीपीठ. आता दुसऱ्या बाजूनी छानपैकी थालीपीठ आपलं शेकलं गेलं असणार आहे. हे बघा, या पद्धतीने दोन्ही साईडने थालीपीठ छान खरपूस असं भाजून घ्यायचं. हे बघा, हे थालीपीठ मी काढून घेते आणि या पद्धतीने सर्व थालीपीठ मी बनवून घेते. नंतर आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा, हे आपलं गरम गरम उपवासाचं साबुदाण्याचं थालीपीठ. तुम्ही पण या पद्धतीने थालीपीठ करून बघा घरी. त्याच्या जोडीला ही हिरवी चटणी. या पद्धतीने आपलं श्रावण स्पेशल साबुदाण्याचं थालीपीठ इथे तयार आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय आपले थालीपीठ. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.